परत एकदा स्वागत आहे Pravas Kokancha Marathi YouTube चॅनलमध्ये. तर आज पहिला पाऊस आहे, तर पाठी बघू शकता किती पोरं एकदम मजा करतायत. कसं वाटतंय मला?
ओम दादा ये मस्त
तुला कसं वाटलं?
मस्त मस्त ये मस्त.
तर पहिल्या पावसाची जी मजा असते मित्रांनो, खूप मस्त असते. आणि सध्या पाऊस थोडा थोडा पडतोय आणि पाठी बघा किती आहे, बघा किती मजा मारतायत पाठीमागं.
या
आणि हवा वगैरे कसली सुटली आहे बघा सगळी. सध्या मी आलोय छोटूच्या घराची इथं वरती.
छोटू छोटू भैया ए
हे आंबे बघा, आंबे
काय रे दाखव ना.
ते बघा, कैऱ्या बघा.
चढ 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 चढायचं आरामात चढायला
मी चढतो झाडावर, काल बघितलं तू.
सध्या घरांची अशी परिस्थिती आहे, घरं बंद आहेत, सगळेजण मुंबईला वगैरे गेलेत. आणि हे बघू शकता समोर कसं वातावरण झालं, कसं क्लाउड आहे तुम्हाला इथे बघायला मिळतं. आणि हा बघा, हा मुंबईकर आहे, आल्यापासून लय मस्ती केला नाही.
मी पण.
तू मस्ती केलीस काय?
हा
तू मस्ती केलीस?
हा
आणि तो आमचा एक मेन मेन कॅरेक्टर आपल्या समोर दिसतोय, तो तात्या. पाऊस जोरात आला मित्रांनो, आता एकदम जोरात पाऊस आलाय. तिकडचं वातावरण बघा कसलं आहे. गणपतीतून पाऊस येतो तर आता डायरेक्ट मे महिन्यात पाऊस आलाय. असं वाटतं गणपतीला सुट्टीला आलो इकडे गावाला.
मेन दरवाजा आहे, मेन दरवाजा, मेन माणूस आहे नाहीये, एकदम बेकार माणूस आहे एकदम. आज मजा ही मस्ती आहे रे. नशीब बाबा युट्यूबवरच्या युट्यूब चॅनलवर जाणार आहे.
मित्रांनो सध्या तर नवीनच रस्ता झालाय, बघा कसा झालाय. मला वाटतं या पावसातून धुपून काढणार आहे पूर्ण.
गाडी आता
तिकडे रिक्षा येते, तिकडे रिक्षा येत आहे.
हे साईडला साईडला हो का डाकू आजच्या गावात.
हे बघ तुझी लग्नाला हर.
शौर्य शौर्य कसा आला धावत? हा खूप मस्तीखोर आहे, हा मस्तीखोर कमी आहे जरा. आणि हा हा मंडल कुठला आलाय रे? ढोल पथक.
उत्कर्ष, उत्कर्ष मित्रमंडळ गोविंद पथक.
जसं की मी मागाशी बघितलं
काय बघितलंस?
युट्यूब मध्ये. ए पाऊस आला की रेस लावूया. ए नाही मरायचं.
हो का?
सार्थक जिंकला, सार्थक जिंकला.
मला कोण ढकललं?
हे पाऊस आला जोरात, चला भिजायचं नाही मला. आता आंघोळ केली, जोरात पाऊस आला मित्रांनो.
मला पण मला भिजायचं आहे.
चला घरी चालूया, चला चलो चला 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 जा की नाही पुढे जाऊ की.
चल हर्ष. आम्ही भिजणार आहे. आईला आईकडे परमिशन घेतले.
परमिशन घेतलं.
मित्रांनो बघा पूर्ण हात वगैरे भिजले. आताच जस्ट आंघोळ करून आलो होतो. भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये. Tata bye bye.
अरे बसा ना जरा.